नमस्कार, सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येत आहे की <clears throat> मी योगेश्वर पवार, समूह सहाय्यक भादा, आपल्या गावची पोकरा योजनेअंतर्गत निवड झाल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे प्रथमतः मी अभिनंदन करेन. पोकरा योजनेमध्ये आपल्याला ठिबक सिंचन, तुषार सिंचन, त्यासोबतच वेगवेगळे वैयक्तिक घटक आपल्याला त्याचा लाभ घेता येतो. परंतु या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी mahavistaar वर आपलं रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. त्याच्याशिवाय या वैयक्तिक लाभाचा, वैयक्तिक योजनेचा लाभ आपल्याला कोणत्याही शेतकऱ्याला मिळणार नाही. यासाठी बऱ्याच शेतकऱ्यांनी याच्यावर महाविस्तार या ॲपवर नोंदणी करणं आणखीन शेतकरी बाकी आहेत. त्यासाठी आपल्या भादा गावामध्ये येत्या मंगळवारी म्हणजे 17 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 9 वाजता ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोरील देवीच्या मंदिरात सकाळी 9 वाजता कॅम्प आयोजित केलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना महाविस्तार या ॲप डाउनलोड करणे किंवा त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करणे याविषयी अडचण येत आहे, त्याविषयी आपल्याला समूह सहाय्यक, आपल्या गावचे समूह सहाय्यक, सहाय्यक कृषी अधिकारी व गावातील स्वयंसहाय्यक यांच्या मार्फत आपल्याला मदत करण्यात येईल. तरी सर्व शेतकरी बांधवांनी याचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो. धन्यवाद.